पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, मुंबई महानगर प्रदेश लोखंड व पोलाद बाजार समितीचे संचालक बबनभाई मुकादम यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा ससून हॉल, साईनगर, कळंबोली येथे उत्साहात पार पडला. यावेळी अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात 1000हून अधिक महिलांना छत्र्याचे वाटप करण्यात आले. तर पक्षाने पुन्हा जबाबदारी दिल्यास माझे कार्यकर्ते समोरच्याचा डिपॉझिट जप्त करतील, तर केलेल्या विकास कामाच्या जोरावर जनतेच्या आशीर्वादाने समाजाची सेवा करण्याची संधी पुन्हा मिळावी, असे बबन मुकादम यावेळी म्हणाले.
आम्ही 2012 पासून माझी मिसेस जिल्हा परिषद सदस्य झाली, 2014ला सभापती झाली. खरं म्हणजे माझ्या राजकारणाची सुरुवात 2007 पासून झाली. मी ग्रामपंचायत सदस्य होतो भाताण या ठिकाणी. तिथपासून नंतर आरक्षण कळंबोलीमध्ये पडलं, OBC महिला म्हणून पडली. त्या ठिकाणी जिल्हा परिषदला साऱ्या अख्ख्या कळंबोलीने निवडून दिली. तदनंतर 14ला सभापती झाली. 17ला निवडणूक नगरपालिका आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी या ठिकाणी नगरपालिका आणली.
त्या नगरपालिका मार्फत मला या ठिकाणी भरघोस मताने निवडून दिलं जनतेने. जनतेने निवडून द्यायचं कारण जे जिल्हा परिषदला या ठिकाणी आपण काम केलं माझ्या मिसेसच्या माध्यमातून, महिलांचे जे जे स्कीम असतील, ड्रायव्हिंग कोर्स असतील, शिवण क्लास असतील, सोसायट्यांना पेवर ब्लॉक लावणे असतील, विविध कामं त्या ठिकाणी केली. त्या कामाच्या भरोश्यावर मला 17ला 1500 मतांनी निवडून दिलं. माझ्या विरोधात 16-17 कॅन्डिडेट होते, माझ्याबरोबर 4 अजून सदस्य होते, 300-300 400-400 आले. म्हणजे लोक जी बोलतात त्या कामाने आपण ग्राउंड लेवलची आम्ही दोन्ही माणसं आहोत. या ठिकाणी आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली, परेश दादाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगरपालिकेमार्फत करोडो रुपयाची कामं या ठिकाणी आणण्याचं काम केलं. जनतेची कामं करणं हेच आमचं आद्य कर्तव्य आहे. जनता ही जनार्दन आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आहोत. जनतेसाठी आम्ही काय करू शकतो ती आमच्या आई वडिलांची शिकवण या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. खरोखरच सांगतो, महिलांचा मॅडमवर एवढा प्रेम आहे, एका आवाजात 500 महिला दाखवून जमवण्याची ताकद आहे. मी माझ्या यंग जनरेशन असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, माझ्या लोकांना बोलवणं एक आवाज केला तर 200-400 जेंट्स लोक अशीच येतात. पत्रकार या ठिकाणी तुम्ही आहात कळंबोलीमधले, शैलेश भाई तुम्ही बघता, सुनील आमचे गाववाले पत्रकार आहेत. या ठिकाणी आम्ही सकाळी उठल्यापासून संध्याकाळी आम्ही आमच्या नातवांकडे, सुनांकडे, मुलांकडे न बघता जनता हीच आमची जनार्दन आहे. या ठिकाणी बरेचसे उपक्रम राबवतो आम्ही, दिवाळी पाठ करतो, हळदी कुंकूचे कार्यक्रम करतो, जे जनतेला अपेक्षित आहे ते कार्यक्रम नेहमी करत असतो. आज मोठा जून महिना निघाला, पावसाचे दिवस निघाले, मग आम्ही चर्चा केली कार्यकर्त्यांशी, काय ठेवायचं काय ठेवायचं, तर आपल्याला काहीतरी देणं लागतं म्हणून छत्री वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद या माझ्या कळंबोलीच्या जनतेने दिलेला आहे. खरोखरच मी माझे भाग्य समजतो. 1000 छत्र्या या ठिकाणी दिल्या आहेत. आम्ही क्वांटिटी सांगितली म्हणून विचार आहे. या ठिकाणी महिलांसाठी मॅडम नेहमीच पुढे अग्रेसर असते. साड्या असेल त्यांना काय, आत्ताच मागच्या महिन्यात 150-200 महिलांना ब्युटी पार्लरचे कोर्सेस या ठिकाणी जिल्हा परिषद असताना ड्रायव्हिंग शिकवलं. त्या ठिकाणी ड्रायव्हिंगचं लायसन्स त्या ठिकाणी आता काही काळानंतर शिवण क्लासचे कोर्सेस चालू होणार आहेत. या अशा जनउपयोगी कार्य करण्यात आमचा हातखंडा आहे, कारण का जनता आम्हाला प्रतिसाद देते म्हणून आम्हाला काम करण्याची गती मिळते. मी तिकीट वाटपाच्या बाबतीत एवढा मोठा नाहीये, मी आता सांगणं भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे, जे वरिष्ठ ठरवतील त्याप्रमाणे आम्ही मागतो. तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्री होतात, परत मुख्यमंत्री होतात, तर ते कामाच्या जीवावर होतात. आपलं काम त्यांच्यापर्यंत पोहोचेल तर ते ते न्याय आपल्याला देतील, त्याप्रमाणे करतील. तुमचा राहिला विषय विरोधकांची डिपॉझिट जप्त होते, माझी पब्लिकच डिपॉझिट जप्त करणार आहे, आम्हाला जायची गरज नाही. हर एक सोसायटीवाल्यांनी आज गेटवरती बॅनर लावले, त्यावरून आपल्याला दिसतंय की आमच्यावरचं प्रेम किती आहे. खरोखरच या ठिकाणी गेली 3 तास उभा आहे, कंबर दुखली मोडली तरी चालेल, पण जनतेचा आशीर्वाद स्वीकारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. साहेब, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाऊस झाला, फलटणमध्ये काही रस्ते केलेत का? साताऱ्यामध्ये रस्ते केलेत का? आपल्या सगळ्या पंचक्रोशीत आजूबाजूच्या पंचक्रोशीत, पण वृष्टी जलवृष्टी एवढी झाली, 183 मिलीमीटर पाऊस झाला. नशीब आपला 2005चा पाऊस होता, तरी पण आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी कटेकर साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, गणेश देशमुख आमचे गुरु आहेत, त्यांना सांगून या ठिकाणी 3-3 4-4 मोठे मोठे पंप लावले. या ठिकाणी आम्ही स्वतः परेश शेठ साहेबांना घेऊन या ठिकाणी पाहणी केली, गटाराची कनेक्टिव्हिटी पोहोचली पाहिजे, कॉन्ट्रॅक्टरला घेऊन केली, या ठिकाणी अधिकारी त्यांना घेऊन केली. या ठिकाणचे आमचे अध्यक्ष अमर पाटील असतील, रवी शेठ असतील, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची टीम या ठिकाणी अहोरात्र जनतेसाठी, जे जनता घराघरात पाणी गेलं म्हणजे आमच्या घरात गेलं, ही आम्ही त्यांना आम्ही लक्ष देऊन असतो. राहिली गोष्ट या धारण तलावाच्या बाबतीत, आम्ही या टेंडरसाठी मागच्या टेंडरमध्ये गडबड झाली, काहीतरी कायद्यामध्ये बदल झाला आणि आता तो टेंडर फ्लॅश झालाय. पण पुढच्या पावसाळ्यात कळंबोली थेंब सुद्धा पाणी जायचं नाही, आता सुद्धा राहणार नाही, त्याची बंदोबस्त महापालिकेने आमदार साहेबांनी केली. एका पुरुषाच्या मागे महिलेचा हात असतो, पण आमच्या दोघांचा एकामेकाला हात असतो, बायकोचा हात असतो. आम्ही दोघ जण सकाळी निघलो तर जनतेला अपेक्षित असतं दोन्ही आमच्या कार्यक्रमामध्ये यावं. मी एकटा गेलो, ताई कुठे गेली, ताई एकटी गेली, दादा कुठे गेले, म्हणजे लोकांना अपेक्षित आमच्या दोघांची असते. त्यामुळे मी हिला पावडर लावायला माझ्या गाडी आणतो, पण वेळेवर मी पोचतो. ह्या गोष्टी आरक्षण आमच्या हातात नाही आहे सुनील भाई, आरक्षण पडेल आणि त्या ठिकाणी वरिष्ठ ते निर्णय घेतील. आम्ही सक्षम आहोत आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या महापालिकेचे कारभार करायला. इथे असून सुद्धा माझी ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टीचे, आजूबाजूच्या ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टीचे, तिथले सगळे सरपंच मला घेतल्याशिवाय, मला विचारल्याशिवाय, तुम्हाला तर माहिती आहे, कमीत कमी भाई म्हणून हाक मारतात आणि माझा ओपिनियन घेतल्याशिवाय पुढचं कामं करत नाही. हाच कशात पण निवडून येऊ, आमदार साहेबांच्या महेश बालदी असतील, महेश आणि आमदार प्रशांत ठाकूर असतील, यांच्या माध्यमातून निधी देतो. तुम्ही बघितलं भाता नाजुलीवर काय परिस्थिती होती, त्या ठिकाणी 7 कोटीचं काम आता 5 कोटीचं पूर्ण झाला, पावसामुळे 2 कोटीचं राहिलंय, ते सुद्धा आम्ही बालदी साहेबांच्या कानावर घातलं आणि सुसज्ज रोड, सुंदर रोड असं बनवलेलं आहे. जे काम करतील ते पुढे जातील. आम्ही दोघं काम करतो म्हणून जनतेबरोबर. माझ्या सुनांनी, माझ्या मुलांनी आमच्या पावला पाऊल ठेवावं आणि लोक आपोआप डोक्यावर बसवतील. आम्ही सांगून काय, आम्ही घराणेशाही या भारतीय जनता पार्टीत चालत नाही. जो काम करेल तो पुढे येईल.
धन्यवाद.
मुकादम साहेबांचा वाढदिवस दरवर्षी असाच होऊ दे, जीवनातली घडी अशीच राहू दे अशी देवाला प्रार्थना करते. या जनतेने आम्हाला निवडून दिलेत. जनतेचं मत हे लाख मोलाचे आणि तेव्हा आमची निवड. जर जनतेला आम्ही आवडत असेल तर निवड आमची नक्कीच होईल आणि आमच्या हातून हे सत्कार्य नेहमीच घडेल. ते आमच्या पाठोपाठ असणाऱ्या आमच्या सुना आणि माझी जी महिला आघाडी आहे कळंबोलीतली, नारी शक्तीचा बुलंद आवाज जो आपण म्हणतो तो माझ्या पाठीशी आहे आणि तो आवाज जर माझ्या पाठीशी सदैव राहिला तर नक्कीच आम्ही काम करायला यशस्वी नेहमीच राहू आणि त्यांनी साथ दिली तर आम्ही हाक नेहमीच देऊ. आणि आज तुम्ही मुकादम साहेबांच्या बद्दल एवढं काही विचारलं, तुमचाही मी आभार व्यक्त करते. परमेश्वराला एकच विनंती करते का दोघांनी एकरूप होऊन काम करावं आणि शेवटपर्यंत एकत्र राहून समाजाची सेवा करावी एवढीच विनंती करते. धन्यवाद.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.